Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो. डिझाईन कशी बनवावी, कॅनव्हास पेपर यूज करायचा की नाही, पॅच असेल तर तो कसा बनवायचा, कसं जॉईन करायचं, हे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. आणि साडी खूप छान असते आणि डिझाईन वेगळी युनिक बनवायची आहे. तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तर बघा, ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. एवढंच नाही तर ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला इतकं सुंदर लुक येईल, कारण की बऱ्याचदा साडीचं लुक हे आपल्या ब्लाऊजवर डिपेंड असतं. ब्लाऊज कुठल्या पॅटर्नचा आहे, डिझाईन कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी. सो त्यासाठी मग तुम्हाला नक्कीच म्हणजे फायदा होईल की ही डिझाईनमुळे तुम्हाला ब्लाऊज कसा असावा किंवा साडीला लुक येण्यासाठी तुम्ही डिझाईन कशी बनवू शकता, तर याची नक्कीच आयडिया येईल. आणि ही ही आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकता, म्हणजे नक्कीच तुमचे कस्टमरसुद्धा खुश होतील आणि कस्टमर तुमचे फिक्स होतील, ते अजून वाढतील सुद्धा. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पुन्हा नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून डिझाईन कशी बनवावी सोप्यात सोप्या पद्धतीने, तर हे तुमच्या सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि आपण आता साडीचा थोडासा म्हणजेच पाव मीटर कपडा इथे डिझाईनसाठी कट करून घेतलेला आहे. तर बघा, इथे अस्तरचा बॅक पार्ट आणि मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट असं दोन्ही बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. तर बघा मग हा या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे तेरा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण चौदा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर घेतलेला आहे. तर साईजनुसार गळा रुंदी आणि शोल्डर कसं घ्यायचं, कितीचं घ्यायचं, तर याचा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, म्हणजे चार्ट दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला गळा रुंदी, शोल्डर आणि मुंडा साईजनुसार कसा घ्यावा ते सहज लक्षात येईल. तर याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे साडेपाच घेतलेला आहे. क्रॉसमध्ये दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथे घ्यायचा आहे छातीची घडी, म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच किंवा दोन इंच मार्जिन घ्यायचं असतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मापे टाकून आपण हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. तर तुमचा जेवढा काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं असतं. आता ही जी काही डिझाईन आहे तर ही आपली दोन पार्टमध्ये आपल्याला या गळ्याची मार्किंग करावी लागणार आहे, वरच्या पॅचसाठी एक आणि मेन शेपसाठी एक. तर बघा सगळ्यात आधी जो काही आपला मेन गळा आहे त्याची मार्किंग केली, तर गळा आहे नऊ, अर्धा इंच मार्जिन असं टोटल साडे नऊ इंचाला मार्किंग केली आणि त्यानंतर त्याच्या खाली दोन इंचाला मी मार्किंग करून घेते, म्हणजे दोन्ही गळ्यामध्ये आपला दोन इंचाचा डिस्टन्स राहील. ठीक आहे, हा पॉईंट नक्की क्लिअर झाला असेल, नीट लक्ष देऊन बघा म्हणजे तुम्हाला सहजच लक्षात येईल. ठीक आहे, त्यानंतर अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून पट्टीच्या सहाय्याने आपल्याला इथे हा बॉक्स इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही जी काही स्टेप आहे बॉक्स काढण्याची तर ही एकच आहे, म्हणजे तुमचा कुठलाही गळा असो सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने बॉक्स हा ड्रॉ करूनच घ्यावा लागतो. आता बघा यानंतर काय करायचं आहे, आपल्याला गळ्याची मार्किंग करायची आहे. तर आपला जो काही बेसिक मेन गळा आहे तर तो आहे पानगळा. तर बघा मग मी इथे पानगळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे, तर ती थोडीशी पुन्हा व्यवस्थित इथे डार्क करून घेते. ठीक आहे, त्यानंतर जो काही मार्किंग होती दोन इंचाची बघा डिस्टन्स, तर तिथे ह्या पद्धतीचा आपल्याला शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर हा आपला वरचा पॅच होणार आहे आणि मेन जो काही गळा आहे तर तो पानगळा होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे ही गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला कॅनव्हास पेपर लावून मधला जो काही पॅच आहे तर तो रेडी करायचा असतो. बऱ्याचदा आपल्याला पानगळ्याला सुद्धा कॅनव्हास पेपरची गरज असते, पण इथे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बिना कॅनव्हास पेपरचा सुद्धा हा गळा तयार करू शकतो. तर आज आपण हा जो काही पानगळा आहे तर तो बिना कॅनव्हास पेपरचाच करणार आहोत. त्यामुळे आता पानगळ्याच्या गळ्याची जी काही मार्किंग आहे ना तर एक्झॅक्टली त्यावरच इथे आपण सगळ्यात आधी कटिंग करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पुढचा गळा बनवायला सोपं जाईल. आणि आता हा जो काही मधला शेप आहे तर तो आपल्याला जो काही आपला कॅनव्हास पेपर आहे ना तर त्यावर रेडी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला पेपर कॅनव्हास लागेल. तर इथे मग मी पेपर कॅनव्हास घेते, डबल फोल्ड करून ठेवलेला आहे बघा, आणि जी मार्किंग फेन फेन दिसते ना तर ती आता इथे आपल्याला कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता सेंटर पासून म्हणजे हीच मार्किंग बघा दुसऱ्या साईडला सुद्धा दिसते, तर ती आपण डार्क करून घेऊयात, म्हणजे सेंटर पासून आपल्या दोन्ही साईडनी शेप व्यवस्थित यावा यासाठी. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला कडेने एक्स्ट्राचं मार्जिन सुद्धा लागणार आहे, तर ते मार्जिन ठेवत मग मी इथे हे कट करून घेतलेलं आहे. वरच्या साईडला तर काही गरज नाहीये जास्त मार्जिनची, पाव इंच बस होईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मग आपण ते कट केलं. आता हे सुद्धा मी इथे कट करून साईडला ठेवते, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस पॅच तयार होईल तर तो व्यवस्थित मोजून इथे लावता येईल, जेणेकरून तो कमी जास्त होणार नाही आणि शोल्डर उतरण्याचे सुद्धा चान्सेस राहणार नाही. कारण जर ज्यावेळेस डिझाईनचा गळा असतो त्यावेळेस आपल्याला थोडी जास्त काळजी घ्यावी लागते पॅचेस वगैरे तयार करताना. ठीक आहे, तर अशा पद्धतीने गळा वगैरे सगळं कट झालेला आहे. आता यानंतर आपल्याला सगळ्यात आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं. त्यासाठी ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा, त्यावर आपण कटिंग केलेला जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यभागी बघा एक पिन लावलेली आहे आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक अशा टोटल तीन पिना लावायच्या आहे.
जेणेकरून आपली गळा रुंदी स्प्रेड होणार नाही आणि शोल्डर उतरण्याचे सुद्धा चान्सेस राहणार नाही. आता पिना लावल्यानंतर एकदा गळा रुंदी आपण मोजून घेऊयात, पाच इंच आहे की नाही ते. तर बघा किंचितशी एक्स्ट्रा आहे, तर मग ती व्यवस्थित आपण सेट करून घेऊयात, कारण जर गळा रुंदी स्प्रेड झाली तर लगेच शोल्डर उतरतं, मग काहीच उपयोग होत नाही. सो त्यामुळे आधीच व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण गळ्याला एक सारखंच मार्जिन राहील याची काळजी घ्यायची आहे. मार्जिन कमी जास्त होऊन देऊ नका, म्हणजे तुम्ही जी काही टीप मारताय तर ती व्यवस्थित एकसारखीच मारा, नाहीतर जर ती कमी जास्त झाली तर गळ्याचा सगळा चेंज होईल आकार आणि सगळं फिनिशिंग, सगळं ब्लाऊजचं लुकच बिघडेल. जर तुम्हाला बिना कॅनव्हास पेपरचा पानगळा जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट कॅनव्हास पेपर लावून बनवा, म्हणजे फिनिशिंग छान येईल. पण आता मला सवय झालेली आहे त्यामुळे मग मी लगेचच आता इथे बिना कॅनव्हासचाच बनवत आहे आणि जेणेकरून म्हणजे सोपं पण आहे, तर तुम्ही पण बनवू शकता. त्यानंतर कमरेच्या साईडला अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून मी इथे टीप मारून घेतली. आता ही टिपा मारून झाल्यानंतर कमरेच्या साईडला जे काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा कट झाल्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही ब्लाऊज पीसचा आपला एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर काहीच मार्जिन ठेवायचं नाहीये, जेवढा आपला अस्तरचा पार्ट आहे तेवढाच आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर बघा ह्या पद्धतीने हे कट केलं आणि आता याच्या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कर्व्स, जेणेकरून ज्यावेळेस आपला हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावा आणि गळ्याची म्हणजे आकार वगैरे फिनिशिंग सगळं व्यवस्थित यावे यासाठी ही स्टेप खूपच महत्वाची आहे. आता यानंतर काय करायचं बघा, आपल्याला हा बॅक पार्ट ह्या पद्धतीने अतिशय व्यवस्थित सावकाश ओढत ओढत सरळ करून घ्यायचा आहे, खूप खेचायचा नाहीये. हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही तो लक्षात राहू द्या. हे बघा, ठीक आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला इथे गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग आता इथे दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आतलं जे काही अस्तर आहे तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा गळा रेडी व्हावा त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक फॉलो करायची आहे. तर बघा मी अतिशय सावकाश थोडं थोडं पकडतच दाबटीप देत आहे, कारण की या ब्लाऊजचं संपूर्ण लुक हे गळ्यावर डिपेंड राहणार आहे आणि बिना कॅनव्हासचा जर का गळा असेल तर अशा वेळेस थोडासा अजून काळजीपूर्वक आपल्याला इथे काही गोष्टी स्टिच कराव्या लागतात. फॉर एक्झाम्पल याची सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे दाबटीप. ठीक आहे, तर बघा मग एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे दाबटीप दिली आणि गळ्याचा आकार ना एकदम छान असा व्यवस्थित पानगळ्याचा आलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं आहे, लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि ऍक्च्युली इथे तुमच्या लक्षात येईल का आपल्या ह्या स्टेपमुळे गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतंय आणि इथे आपल्याला कुठेही कमरपट्टी लावण्याची सुद्धा गरज पडत नाही आणि कमीत कमी टाइम मध्ये आपला हा पार्ट रेडी होतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की स्टिच करून बघा, ठीक आहे. यानंतर बघा आता अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं कटिंग करताना, त्यामुळे फक्त एवढंच आहे की जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, कुठे चुन्या पडणार नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे आणि एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित फायनली आपण इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने जोडून घेतला. आता हे जोडल्यानंतर जे काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तर तो इथे कट करून परफेक्ट प्रॉपर मापाचा आपल्याला इथे बॅक पार्ट रेडी करून घ्यायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे की अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळेच ह्या पद्धतीने एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं, ठीक आहे. तर बघा एवढा पार्ट आपला एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आता फायनली रेडी झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, ह्या पद्धतीने मी घडी घातलेली आहे, ऍक्च्युली बरोबर सेंटरला मार्किंग करून घेतले एक लाईनने. त्यानंतर मी म्हटलं होतं की साडीचा थोडासा कपडा आपल्याला इथे यूज करायचा आहे. तर इथे बघा ग्रीन कलरचा मी कपडा घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमचा जो ज्या कलरची साडी असेल तर त्याचा थोडासा म्हणजे पाव मीटर कपडा काढू शकतात. आणि पाव मीटर म्हणजे नक्की किती, तर हे मी आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली लाईफस्टाईल, तर त्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तर ते तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा इथे मी व्यवस्थित छोट्या छोट्या प्लेट्स टाकत एकदम मध्यभागी एक टीप टाकून घेते. आता इथे ही टीप टाकून झाल्यानंतर त्याच प्लेट्स व्यवस्थित साईडने आपल्याला सेट करायचे आहे आणि इकडून सुद्धा एक टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित आपलं रेडी होईल. तर बघा एक साईडने आपण व्यवस्थित टीप टाकलेली आहे. आता आपल्याला सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा त्या प्लेट्स व्यवस्थित व्यवस्थित सेट करून कडेने एक टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा मग फायनली दुसऱ्या साईडला सुद्धा व्यवस्थित टीप टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं कट करायचं आहे दोन्ही साईडचं, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला जो काही मधला आपला पॅच होता तर तो इथे रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण ह्या प्लेट्स टाकून जो काही पार्ट रेडी केलेला आहे ना तर तो सगळ्यात आधी सरळ ठेवायचा आहे. बघा मी इथे ठेवलेला आहे सेम त्याच पद्धतीने. त्याचबरोबर आपण जो काही आता पॅच बनवणार आहोत तर त्यासाठी आपल्याला इथे अस्तर सुद्धा लागणार आहे, तर ते अस्तर सुद्धा इथे घ्यायचं आहे. तर मी इथे बघा जे काही आपला ब्लाऊजचा कलर आहे रेड कलर, तर त्याच कलरचे शक्यतो इथे अस्तर घेते, म्हणजे मग आपलं आतल्या साईडने ते व्यवस्थित मॅच व्हावं यासाठी. तर किती लागतंय तर ते चेक केलं तर जे काही आपलं ब्लाऊज कटिंगच्या वेळेस अस्तर उरलेलं होतं तर त्यातूनच मी इथे घेतलेलं आहे.
तर मी म्हटलं बघा हा पार्ट सरळ ठेवायचा, त्यावर आपण अस्तर ठेवलं आणि त्यावर आता आपल्याला इथे कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी आता काय करायचं आहे बघा, आपल्याला वरच्या साईडला जी काही आपला शेप आहे ना तर तिथे आपल्याला टीप टाकायची आहे. तर बघा जी काही आपण मार्किंग केलेली आहे स्केच पेनच्या साहाय्याने एक्झॅक्टली त्यावरच आपली टीप येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि इथून बरोबर पुन्हा व्यवस्थित टीप टाकायची आहे. आता आपण जशी टीप टाकणार ना तसाच शेप येणार आहे, त्यामुळे जी मार्किंग आहे ना शक्यतो प्रॉपर त्यावरच टीप टाकण्याचा प्रयत्न करायचा. आणि ह्या पद्धतीने जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस हा पॅच सरळ करू तर तो प्रॉपर असा वरच्या साईडचा शेप आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा यासाठी. आणि बघा हे सरळ करून घेतलं आणि आता आपल्याला इथे वरच्या साईडला द्यायची आहे दाब टीप. तर इथे सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि प्रॉपर फिनिशिंग सहित अतिशय सावकाश आपण वरच्या साईडला इथे दाब टीप देऊन घेत आहोत. ठीक आहे, तर बघा मग एकदम व्यवस्थित आपला वरच्या साईडचा जो काही शेप आहे ना तर तो आलेला आहे. त्यानंतर आता कडेकडेने आपल्याला टीप टाकायची आहे, म्हणजेच वरचा जो काही ग्रीन पार्ट आहे तो कॅनव्हास पेपर आणि अस्तर एकमेकाला तिन्ही पण जॉईन करायचा आहे. आणि एक टीप टाकल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते सगळंच आता आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा प्रॉपर पॅच आपला इथे फायनली रेडी झालेला आहे. त्यानंतर इथली मधली जी काही शिलाई आहे ना तर ती मी काढून घेतलेली आहे आणि पुन्हा व्यवस्थित आता त्या पॅचला मॅच करत एक टीप इथे टाकून घेतली. ठीक आहे, इथपर्यंत नक्कीच लक्षात आलेलं असेल. तेवढा पॅच आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर कटिंग करताना अस्तरचा जो काही पॅच काढला होता ना तर तो ओपन करून ह्या पद्धतीने आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि तो केवढा आहे तर आहे तशीच मार्किंग करून घ्यायची, म्हणजे हा पॅच आपल्याला बॅक पार्टला लावणं सोपं जाईल आणि तो व्यवस्थित लागला गेला तर आपला जसा बॅक पार्ट होता म्हणजे प्रॉपर तसाच तयार होईल, जेणेकरून गळा रुंदी स्प्रेड होणार नाही, शोल्डर उतरणार नाही, ब्लाऊज बॅक पार्ट आपला कुठे असं लूज वगैरे आपल्याला बसायला नको त्यासाठी. ठीक आहे, आता बघा तो पॅच व्यवस्थित जिथे मार्क केला होता तिथे ठेवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला टीप टाकून इथे जोडून घ्यायचं आहे. तर आता इथे जोडताना ना आपण स्टार्टिंगला थोडंसं डबल टीप देऊन लॉक करायचं, म्हणजे तिथून पॅच उसवण्याचे चान्सेस राहायला नको यासाठी. आणि बरोबर जी मार्किंग होती ना त्याच्या अकॉर्डिंगलीच आपण इथे ही टीप टाकून घेत आहोत. तर बघा व्यवस्थितच पकडायचं आहे आणि बघा फायनली एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपण हा मधला पॅच इथे लावून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर असं कलर कॉम्बिनेशन पण ऍक्च्युली खूप छान आहे, त्यामुळे त्या डिझाईनला अजून सुंदर नक्कीच लुक येणार आहे. आता इथपर्यंत लक्षात आलं असेल. आता पॅच लावल्यानंतर पुढचं डिझाईन बनवण्याच्या आधी सगळ्यात आधी आपल्याला इथे बॅक साईडला टक्स टाकायचे आहेत. तर बघा सेंटरपासून साडेचार, साईडला अर्धा अर्धा इंच आणि उभा चार इंचच्या टक्सची मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता जी मार्किंग केलेली आहे ना तर बरोबर त्यावरच आपल्याला इथे तिरका टक्स टाकायचा आहे.
महत्त्वाचं म्हणजे टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉक सुद्धा करून घ्यायचं, जेणेकरून तिथून लवकर टक्स खराब होणार नाही, शिलाई सुद्धा निघणार नाही. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने फायनली दोन्ही साईडला आपले टक्स टाकून झालेले आहेत आणि फिनिशिंग सुद्धा खूप छान आली. त्यानंतर बघा इथे मी ही गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि आता ही लेस आपल्याला इथे लावायची आहे. तर छान अशी गोल्डनची त्रिकोणची डिझायनर लेस आपण इथे यूज करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात. आता ही कशी लावायची तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा इथून आपण सुरुवात करूयात. तर व्यवस्थित गळ्याच्या कडेकडेने लावायची आहे. जर तुम्हाला थोडंसं मार्जिन ठेवून ही लेस लावायची असेल, पाव इंच किंवा टेपचा एखादा लाईन वगैरे किंवा थोडीशी रेड कलरची बॉर्डर ठेवायची असेल तर त्यानुसार तुम्ही इथे ती लेस लावू शकतात. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज सुद्धा करू शकता. पण मी इथे गोल्डनच घेतलेली आहे. असं पण शक्यतो गोल्डन कलरची लेस कशावरही इझिली मॅच होतच असते, त्यामुळे तुम्ही सुद्धा जर गोल्डन यूज करायची असेल तर यूज करू शकतात. तर बघा ती सेंटर पासून ना पुन्हा अशी थोडीशी गोलाकार फिरवत आपल्याला कमरेच्या साईडला लावून घ्यायची आहे. ठीक आहे, आता या लेसला आपल्याला द्यायची आहे डबल टीप. मी नेहमीच सांगत असते की लेसला शक्यतो डबल टीप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. महत्वाचं म्हणजे लेस वरती तरंगत नाही, ती पॅक लागली जाते आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पॉइंट तो म्हणजे फिनिशिंग खूप छान येते. ठीक आहे, तर बघा मग किती प्रॉपर फिनिशिंग सहित एक साईडला आपण ही लेस लावलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे आणि तिथे सुद्धा लावताना आपल्याला प्रॉपर फिनिशिंग आणि ह्या साईडचा जसा शेप आलेला आहे व्यवस्थित तसा शेप मेंटेन ठेवतच ती लेस लावायची आहे. तर बघा बरोबर सेंटर पर्यंत आलेला आहे आणि तिथून बरोबर गोलाकार फिरवत वरच्या साईडला आपल्याला ती लावून घ्यायची आहे. तर बघा मग अशा पद्धतीने एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे लेस लावून घेत आहोत. अजून महत्वाचं म्हणजे बऱ्याचदा काय होतं की गळ्याचा आकार तसा छान येतो पण आपण लेस व्यवस्थित लावत नाही आणि त्यामुळे आपलं ब्लाऊजचं सगळं लुक जातं. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय सावकाश काळजीपूर्वक आपल्याला लेस लावायची आहे, कारण की डिझाईनला ब्लाऊजला लेस कशी लावावी हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, नाहीतर गळ्याचा आकार चेंज होऊ शकतो. तर बघा मग डबल टिप देऊन प्रॉपर फिनिशिंग सहित या साईडला सुद्धा फायनली आपण लेस लावून घेतलेली आहे. आणि ऍक्च्युली ह्या लेसमुळे तर या बॅक पार्टला किती सुंदर लुक येतंय हे तर तुम्हाला दिसतच आहे इथे. ठीक आहे, आता यानंतर पुढचा महत्वाचा पार्ट आहे तो म्हणजे नॉट. तर बघा इथे गोल्डन कलरचे रेडीमेड not घेतलेले आहे मी. तर एक मीटर एका ब्लाऊजला सफिशियंट असतं. सेंटरमधून बरोबर कट केलं आणि साधारणतः अडीच ते तीन इंच खाली आपल्याला ती नॉट लावून घ्यायची आहे.
तुम्हाला जर फॅब्रिक पासून बनवायची असेल तर तुम्ही तशी सुद्धा बनवू शकता. आता एक साईडची लावल्यानंतर तीच मार्किंग बरोबर दुसऱ्या साईडला करायची आणि बरोबर त्याच मार्किंगवर लावून घ्यायचं, जेणेकरून दोन्ही साईडला एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपली नॉट लागली जाईल. एकाच लेवलमध्ये ती वरखाली होणार नाही, म्हणजे ब्लाऊज सुद्धा छान असा फिटिंगला बसणं तितकंच गरजेचं असतं. आता ही नॉट लावून झाल्यानंतर पुढचा पॉइंट आहे, जो काही मधला पॅच आहे ना आपला, तर तिथे आपल्याला गोल्डन मनी लावायची आहे. ज्यावेळेस आपण असं प्लेट्स टाकून एखादा पॅच बनवतो तर तिथे मनीचं वर्क करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर बघा मग मी इथे सुईने एक एक प्लेट्समध्ये एक एक गोल्डन कलरचा मनी लावून घेते. आता इथे मी एकदम मीडियम साईजचा गोल्डन मनी घेतलेला आहे. याच्यापेक्षा छोटा सुद्धा मनी असतो, याच्यापेक्षा मोठा सुद्धा असतो. तर तुम्हाला कसा हवा आहे त्यावर ते डिपेंड आहे. तर तुम्ही तुमच्या म्हणजे डिझाईनचा आकार किंवा प्लेट्स किती छोट्या मोठ्या आहेत त्यावर डिसाईड करू शकता की केवढ्या साईजचा तुम्ही इथे मनी यूज करायचा. पण मी म्हटल्याप्रमाणे मी इथे मीडियम साईजचाच मनी यूज केलेला आहे. आणि बघा मग प्रत्येक एक एक प्लेट्सला तो मनी इथे लावून घेतलेला आहे. ऍक्च्युली ते मनी लावल्यामुळे काय होतंय की मधला पॅच अजून उठून दिसतोय आणि त्याला लुक सुद्धा छान आलेला आहे. आता यानंतर काय करायचं बघा, म्हणजे तुम्ही अशी ही डिझाईन ठेवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण खाली थोडासा सेंटरला जो काही कपडा दिसतोय ना तर तिथे मी ना ग्रीन कलरचे मनी लावून घेणार आहे. सिंपल ग्रीन कलरचेच का की वरचा जो काही पॅच आहे ना तर त्याला मॅच व्हावे यासाठी. तर बघा मग एक एक मनी आपण इथे ओवून घेऊयात. ऍक्च्युली मी म्हटलंच का आपल्याला तो एकदम सरळ लावायचा आहे, असं विशेष तिथे काही करायचं नाहीये. या पद्धतीने फक्त बघा, ठीक आहे. तर तुम्ही फक्त जेवढं ओपन स्पेस आहे ना तिथपर्यंत लावू शकतात किंवा तिथून डायरेक्ट वरती जे गोल्डन मनी आहे ना तर तिथपर्यंत सुद्धा सरळ लावू शकतात. तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. तर मी थोडंसं अजून वरती एक दोन मणी टाकून घेणार आहे आणि त्यानंतर ना मला गहूचे मणी गोल्डन कलरचे अटॅच करून पण साईडला ते लावायचे आहेत. तर ते कसे लावणार आहेत तर ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही सरळ सुद्धा पूर्ण याला लावू शकतात, पण मला काही तशी गरज वाटत नाहीये, त्यामुळे मी अर्ध्या याच्यातच लावते. आणि तुम्ही नाही लावलं ना ऍक्च्युली तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर बघा मग इथे ते पॅक करून घेतलेले आहे व्यवस्थित. आणि बघा मी म्हटलीच होती की तिथे आपल्याला जो काही आपला गहूचा मणी आहे ना तर तो टाकायचा आहे. मग काय करायचं आता, इथून सुई पुन्हा वरती टाकलेली आहे, दोन गहू मणी ओवून घेतले आणि पुन्हा एक ग्रीन कलरचा, आणि असं क्रॉसमध्ये तो फक्त पॅक करून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि तिथे सुद्धा आपल्याला गाठ टाकून घ्यायची आहे. तर एक साईडला केलेला आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा दोन गहू मणी आणि एक आपला ग्रीन कलरचा मणी असं ओवून घ्यायचं आहे. आणि बरोबर ते सुद्धा दुसऱ्या साईडला आपल्याला या पद्धतीने टाका टाकून व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यामुळे काय झालं की डिझाईनला अजून सुंदर थोडं युनिक वेगळं असं लुक येतंय.
आता हे सरळ करायचं आणि मध्यभागी एक आपल्याला छोटासा मी आता तुम्हाला दाखवलं ना तर तो पॅच लावून घ्यायचा आहे. एखादं बटन लावू शकतात किंवा असंच ठेवलं तरी सुद्धा चालेल, तुमच्यावरती डिपेंड आहे. ठीक आहे. सो बघा मग फायनली पानगळ्यावर आपण साडीचा पाव मीटर कपडा वापरून खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन इथे बनवून घेतलेली आहे. आणि आता याचे जे काही नॉट्स आहे ना तर त्याला आपण रेडीमेड लटकन लावणार आहोत, तशी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे. जर तुमच्या कस्टमरला साधे ब्लाऊज पासून म्हणजे फॅब्रिक पासून बनवायचे असेल तर तुम्ही तसेही बनवू शकतात. ऍक्च्युली ते तुमच्या कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड असतं की तुम्ही कशा पद्धतीचे इथे लटकन यूज करणार आहेत ते. तर बघा मग मी इथे ग्रीन आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनचे लटकन घेतलेले आहे. आणि बघा मग फायनली पानगळ्यावर खूप सुंदर अशी न्यू लुक मधली पॅचवर्क डिझाईन आपण इथे बनवून घेतलेली आहे. आणि खरं तर ह्या छानशा पानगळ्यावरच्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. लटकन सुद्धा खूप छान आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला हा पानगळा कॅनव्हास पेपर न यूज करता सुद्धा कसा बनवायचा तर हे सुद्धा सांगितलेलं आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. आणि जर का तुम्हाला पानगळा बिना कॅनव्हास पेपरचा जमत नसेल तर याआधी व्हिडिओ टाकलेला आहे की कॅनव्हास पेपर लावून गळा कसा बनवावा, सो तो व्हिडिओ बघून तुम्ही तो गळा बनवू शकतात. सो अशी छानशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल.
तर बघा मग नक्कीच तुम्हाला मी आज काय शिकवलेलं आहे हे लक्षात आलं असेल आणि मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगून, म्हणजे ट्रिक्स सहित फिनिशिंगच्या ट्रिक्स, कारण बऱ्याचदा फिनिशिंगच नीट येत नसते. सो या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून नक्की तुम्ही असं स्टिच करून बघा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओज टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.